विद्यार्थी मित्रांनो, आनंददायी शनिवार अंतर्गत आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत, कोण भरेल बाटली अगोदर. या खेळातून जलदपणा, अचूकपणा व वेळेचे नियोजन यासारख्या कौशल्यांच्या विकासासोबतच आपण आनंद देखील अनुभवणार आहोत. यासाठी मुलींचा एक व मुलांचा एक गट तयार करून आपण तीन राऊंडमध्ये हा खेळ खेळणार आहोत. सर्वप्रथम खेळ समजून घेऊयात. आपल्यासमोर दोन रिकामे बॉटल्स आहेत आणि त्याचबरोबर दोन रिकामे ग्लास देखील आहेत आणि पाठीमागे पाण्याने भरलेली एक बादली आहे. आता प्रत्येक गटातून पाठीमागून एक विद्यार्थी समोर येऊन रिकामा ग्लास परत घेऊन जाऊन बादलीतलं पाणी त्यामध्ये आणायचं आहे आणि रिकाम्या बॉटलमध्ये बॉटलला हात न लावता त्यामध्ये भरायचं आहे आणि रिकामा झालेला ग्लास तेथेच ठेवायचा आहे. याप्रमाणे एकानंतर एक विद्यार्थी येतील आणि याप्रमाणे कृती करतील. ज्या गटातून सर्वात अगोदर बाटली भरण्यात येईल तो गट विजयी असेल. चला तर मग खेळाची थोडीशी मजा पाहूयात.
मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ। अगर कोई कर सकता है तो मैं क्यों नहीं? क्या है उनमें ऐसा जो मुझ में नहीं? अगर कोई कर सकता है तो मैं क्यों नहीं? क्या है उनमें ऐसा जो मुझ में नहीं? झांक ले अपने भीतर, खुद से आ पूछ ले, कैसी चाहिए जिंदगी खुली आंखों से देख ले. मुट्ठियों को भींच गए, सांसों को खींच गए, मुट्ठियों को भींच गए, सांसों को खींच गए, सबसे टकराने को, शिखर पर जाने को मैं तैयार हूँ, मैं तैयार।
अशा प्रकारे अगदी आनंदी वातावरणामध्ये तीन राऊंड घेण्यात आले. तीनपैकी दोन राऊंड मुलांनी व एक राऊंड मुलींनी जिंकला.